सर्व संत महंत महापुरुष, समाजसुधारक, संशोधक, जवान, किसान, श्रमिक या महापुरुषांच्या विचार कार्याला मी प्रथम वंदन करतो. शिवशाहू फुले आंबेडकर यांच्या विचार कार्यातून, यांच्या प्रेरणेने आज आपण मुंबई येथे यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान सभागृहामध्ये राज्यातील विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या गुणवंतांचा, नामवंतांचा या ठिकाणी सन्मान सोहळा आपण या ठिकाणी सादर करत आहोत. क्रांतिग्राम विकास संस्था, विश्वनायक लोकसंसद फाउंडेशन माध्यमातून वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आमचे समन्वयक सहकारी काम करतात. त्यांच्या माध्यमातून आणि मध्यंतरी सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही काही नामांकन मागवले होते. साधारणतः आमच्याकडे या संदर्भामध्ये एक तीन हजार व्यक्तिमत्वांची नावाची नोंद आली. जे पुरस्कारर्थी आहेत ताई, ते त्यांचा आपला सातत्यपूर्ण संपर्क आहे, संवाद आहे, त्यांचं कार्य बघतो. काही पुरस्कार आपण निवड केली आहे की परवाच्या दिवशीच एका वर्तमानपत्रामध्ये आणि चॅनलला न्यूज चालू होती की पुण्यामध्ये एका मुलाला, दहावीचा मुलगा ज्याला कॉम्प्युटर सुद्धा येत नाही, पण तो कॉम्प्युटरच्या कंपनीमध्ये काम करतोय आणि कॉम्प्युटर कंपनीमध्ये काम करत असतानाच तो कॉम्प्युटर शिकतो काय, कॉम्प्युटर शिकल्यानंतर त्याच कंपनीमध्ये जॉब मिळवतो काय, जॉब मिळवल्यानंतर त्या चार हजाराचा जॉबाची जॉब करत होता ते, तर तिथं दहा हजाराची नोकरी होते काय, आणि त्याच ठिकाणी त्याच्यानंतर त्याचा त्याने इतकं स्वतःचं कौशल्यपणा लावलं आणि त्यातून त्याच कंपनीचा सीईओ होतोय काय. मंचावर आपण जीवन गौरव ज्यांचा सन्मान करत आहोत असे आदरणीय माननीय उद्योगपती माननीय छगन पाटील साहेब, बीड जिल्ह्याच्या भगवान बाबांचं गाव, त्या ठिकाणाहून त्यांचा ते जन्म प्रवास झालेला आहे. असं व्यक्तिमत्व जर आपण या ठिकाणी सन्मान करत आहोत की आज त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये खूप काही संघर्ष केला, त्यांच्या त्या जीवनपत्रामध्ये आपण उल्लेख केलेला आहे. असे पाटील साहेबांचं जे आहे ते सांगायचं तात्पर्य की प्रत्येक गोष्टीचं मायक्रो निरीक्षण, मायक्रो म्हणजे परीक्षण, निरीक्षण, अभ्यास आणि त्याचा अभ्यास कृती आराखडा, हे जे काही बरेच मूलभूत घटक असतात, धोरण असतात, त्याचा जे शासन प्रशासन वेगवेगळ्या स्तरावर वेगवेगळ्या पद्धतीने विचार केला जातो आणि त्याची एखादी गोष्ट ज्यावेळेस विधायक स्वरूपामध्ये निर्माण होते तशा पद्धतीनं ज्या असं छगन पाटील साहेबांचं व्यक्तिमत्व आहे. आणि म्हणून असं माझ्या मनात आलं की आपण जीवन गौरव सन्मान आपण केला पाहिजे. पोचे रवी वहा पोचे कवी असं माननीय छगन पाटील साहेबांचं व्यक्तिमत्व आहे. आणि मला सांगायचं तात्पर्य असं आहे की जसं पाटील साहेबांच्या बद्दल मी सांगतोय तसं आदरणीय अलकाताई आज कितीही वर्ष झाले ते माहेरची साडी कधी कोणी विसरणार नाही.
कितीही वर्ष झाले तरी ज्या पूर्वीच्या संदर्भामध्ये पूर्वी जे अमिताभ बच्चन आहेत, मिथुन चक्रवर्ती आहेत, अनिल कपूर आहेत, ही जे काही सांस्कृतिक चळवळ, सांस्कृतिक वारसा, कारण का हे तुमच्या मला तुमच्या माध्यमातून, अशोक सराफ सरांच्या माध्यमातून, लक्ष्मीकांत बेर्डेंच्या माध्यमातून ही जी काही चळवळ मिळालेली आहे मराठीचं चित्र चित्रपटसृष्टीला, ही देवरूपी तुम्ही आहात. असे असे ईश्वराने रत्न पृथ्वी तलावर तेव्हाच पाठवलेले असतात की तेथून काहीतरी ते निर्माण होणार असतं. म्हणून आज आपल्यासारख्या रत्नांच्या एवढ्या सन्मानी हे या ठिकाणी जे आहेत योग कौशल्य क्षेत्रामध्ये काम करणारे प्रचंड मोठे आहेत. म्हणजे काही मी इथं जर बसलेले आपण पुरस्कार्थी तर प्रत्येकाचा जर या ठिकाणी जर काही आपण लेखाजोखा अभ्यास मांडला तर प्रचंड गोष्ट मोठी होईल. म्हणजे थोडंसं, कारण का मी कुठली गोष्ट पारखून निरखून, आता तुम्ही एवढे मोठे कौशल्य क्षेत्रातील चांगल्या चांगल्या क्षेत्रातील विद्वान मंडळी आहे, तर तुमच्यासोबत मला काम करताना तुमच्यासारखं म्हणजे संगत गुण सोबत गुण जे म्हणतात तसं तुमच्यासारख्यांचा सहवास असल्यामुळे माझ्यामध्ये सुद्धा, कारण मी ट्रॉफी जी काही बनवली आहे ती माझ्या मनाने बनवली आहे, ती रेखीव कोरीव कारीव मला जशी अपेक्षा आहे त्याच पद्धतीनं, मग ती जरा जास्त दूर असल्यामुळे आणि तिचा प्रवास, कारण ती जेवढा आपण चांगल्या पद्धतीने बनवायचो त्याला जसा वेळ कालावधी लागतो त्या पद्धतीने आमच्या विचार ह्या गोष्टीचं हे घडलं गेलं. म्हणून ते जे आहेत अमोल आमचे जगताप म्हणून आहेत औरंगाबाद आदर्श गाव, ज्या गावाला ज्या ज्या ठिकाणी त्या आदर्श गावाच्या संकल्पना सुरू झाल्या नाव घेतात. काही दिवसांना माझ्या धारूर तालुक्यातलं सुद्धा अशाच पद्धतीचे व्यक्तिमत्व अनेक ठिकाणी आपलं आपल्या गावाचं आमच्या भागाचं नावलौकिक करताना दिसून येणार आहे. एक डीवायएसपी साहेबांच्या सोबत इथे मुंबईची चर्चा झाली, बोललो मी त्यांना भेटायला गेलो होतो. ते म्हणले एक काम करा, सामाजिक सलोखा या अनुषंगानं तुमचं युवकांचं सामाजिक कार्याचं खरी संधी आणि खरी गरज आहे सामाजिक काम करत असताना. तर हे ही जर तुम्हाला गुंता आलं बांधता आलं, कारण एवढे तुमच्याकडे जेवढे चांगले चांगल्या लोकांचे तुम्ही सन्मान करताय, त्यांचं प्रत्येकाचं नेटवर्क आहे, तर हे थोडासा प्रयत्न आपण पण केला गेला पाहिजे. मनोज देसाई साहेब सातत्यपूर्ण गेल्या तीस वर्षापासून मराठा मंदिर सिनेमागृहामध्ये जो चित्रपट दाखवला जातोय अखंडितपणे थांबलेलाच नाही. पण तुमचा जर चित्रपट पाहायचा असेल ताई तर खरंच या व्यक्तिमत्वाला मी नतमस्तक वंदन करतो, नमस् नमस्कार करतो आपल्या सर्वांच्या वतीनं की सातत्यपूर्ण आज सुद्धा. सर चित्रपटाचं नाव दिलवालिया ले जाएंगे, हमको भी ले चलो.
फक्त पुरस्कारासाठी किंवा पुरस्काराच्या माध्यमातून एका मंचावर या ठिकाणी आलेलो नाहीत, तर या पुढची चळवळ खूप चांगल्या पद्धतीनं आपल्याला राबवायची आहे. तुमच्याकडे जे ज्या नवीन नवीन संकल्पना असतील त्या त्या संकल्पना आपल्याला शासनाच्या वतीनं, प्रशासनाच्या वतीनं आपल्याकडे घ्यायच्या आहेत. या सभागृहामध्ये पुढच्या वेळेला सुद्धा ज्यांचा जीवनगौरव करणार आहे ते व्यक्तिमत्व या ठिकाणी बसलेले आहेत. आदर्श प्रशासनातलं व्यक्तिमत्व. सांगायचं तात्पर्य की सर्व क्षेत्रातील आपल्यासोबत टेक्निकली सगळ्या गोष्टीचे व्यक्तिमत्व आहेत. आपल्या मना सकारात्मक पाहिजे. आपला जो या ठिकाणी काय सन्मान, कार्यकौशल्याचा अभिमान महाराष्ट्राचा आपण जे म्हणतोय सन्मान, प्रत्येकातलं कौशल्य फुलवायचं आहे, ते आपल्याला जागवायचं आहे आणि त्याचा सकारात्मक परिणाम महाराष्ट्रभर आपल्याला तो दूरदूरपर्यंत जी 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 संकल्पना असेल ती दूरदूरपर्यंत आपल्याला संकल्पना ती घेऊन जायची आहे. यानंतर.